बातमी अपघातासंदर्भातील. ट्रॅक्टर ट्रॉलीला टेम्पोची धडक बसली आहे आणि भीषण अपघात झालाय. दोघांचा मृत्यू झालेला आहे. भीषण अपघातामध्ये टेम्पो चालकाचा जागीच मृत्यू झालेला आहे. टेम्पोतील दुसऱ्या प्रवाशाचा रुग्णालयामध्ये उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. उभ्या ट्रॅक्टर ट्रॉलीला टेम्पोनं धडक दिली आणि या भीषण अपघातामध्ये एकाचा मृत्यू झालेला आहे. टेम्पोमधील चालकाचा जागेवरतीच मृत्यू झाला असून दुसऱ्याचा रुग्णालयामध्ये उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे, तर एक जण जखमी झालाय. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, अपघातासंदर्भातील ताजे अपडेट आणि कधीचा हा अपघात आहे? भीषण अपघातामध्ये चालकाचा होरपळून मृत्यू झालेला आहे. विजय चिडे यांच्याकडून आपण सविस्तर अपडेट घेऊया. भीषण अपघातामध्ये चालकाचा मृत्यू झालेला आहे, तर दुसऱ्या चालकाचं उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. एक जण गंभीर जखमी झालेला आहे. संभाजीनगरमध्ये हा भीषण अपघात झालेला आहे.